आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. श्रावण महिना हा सगळ्यांच्या आवडीचा महिना असतो, कारण श्रावण महिन्यामध्ये खूप सारे व्रतवैकल्य केले जातात, अनेक सारे सण साजरे केले जातात. यामुळे आपल्या मनाला देखील प्रसन्न वाटतं.
अशी ही सणांची रेलचेल असलेला हा महिना सगळ्यांच्या आवडीचा महिना असतो. तर यंदा दोन हजार पंचवीसमध्ये श्रावण महिना पंचवीस जुलैला म्हणजे शुक्रवारी सुरू होत आहे आणि पहिला श्रावणी सोमवार आहे अठ्ठावीस जुलैला. त्यामुळे बघा, या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही अनेक प्रकारच्या सेवा उपासना करू शकतात. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये केला जाणारा उपवास जो असतो त्याला खूप जास्त महत्त्व आहे. श्रावण महिना हा शिवपूजनासाठी अत्यंत खास महिना समजला जातो. त्यामुळे श्रावण महिन्यातल्या प्रत्येक सोमवारी शिवपूजन आणि शिवामूठ वाहण्याचं देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे बरेच भक्तजन श्रावणाच्या सोमवारी उपवास करत असतात. हा उपवास भोलेनाथांना समर्पित असतो. आपल्या कामामध्ये आपल्याला यश मिळावे, वर्षभर आपल्याला कशाची कमतरता पडू नये, आपल्या कुटुंबावर मुलाबाळांवर सदैव भोलेनाथांची कृपा असावी या हेतूने प्रत्येकजण हा उपवास प्रत्येक श्रावणी सोमवारी करत असतो. पण बघा, जरी उपवास तुम्ही केला नाही तरी चालेल, पण काही कामं जे आहेत किंवा काही गोष्टी ज्या आहेत तर या तुम्ही चुकवू नका. बऱ्याच जणांना उपवास करण्याची इच्छा असते, पण काही कारणांमुळे उपवास घडत नाही किंवा उपवास ते करू शकत नाही. मग व्यवसाय असेल किंवा मग नोकरी असेल किंवा शरीराच्या काही तक्रारी असतील, आरोग्याच्या तक्रारी असतील किंवा इतर काही कारणांमुळे जर तुम्हाला उपवास करणं शक्य झालं नाही, म्हणजे श्रावणामध्ये जर उपवास करणं शक्य झालं नाही तर तुम्ही या काही गोष्टी किंवा काही जी कामं आहेत ती मात्र अवश्य करा. ही जर कामं तुम्ही श्रावण महिन्यामध्ये केली तर या श्रावण महिन्याचं नक्कीच पुण्यफळ तुम्हाला मिळणार आहे. उपवास जरी तुम्ही केला नाही तरी देखील ही कामं केल्याने अनेक पटीने श्रावण महिन्याचं जे शुभफळ आहे, शंकराचा जो कृपा आशीर्वाद आहे तो आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे उपवास जरी करता आला नाही तरी या गोष्टी तुम्ही चुकवू नका. ही दोन तीन कामं कोणती आहेत मी तुम्हाला सांगणार आहे. लक्ष देऊन तुम्ही ऐका आणि ती आचरणात आणण्याचा प्रयत्न नक्की या श्रावण महिन्यामध्ये करा.
आता बघा, तुम्ही उपवास केला म्हणजेच तुमची सेवा ही शंकरापर्यंत पोचते असं नाही, तर काही गोष्टी जर आपण मनोभावे केल्या तर नक्कीच आपल्याला प्रत्येक व्रताचा उपवास न करता देखील फायदा होतो. त्यामुळे बघा, उपवास करावाच असं काही नाही, उपवास करणं शक्य आहे तर नक्की तुम्ही करा आणि या गोष्टी पण करा. पण उपवास करणं शक्य नाही म्हणजे मला आता हे व्रत करणं शक्य नाही किंवा मग माझं जे व्रत आहे ते सफल होऊ शकत नाही असं तुम्ही समजू नका, निराश होऊ नका. तर या गोष्टी तुम्ही मनोभावे करा. संपूर्ण श्रावण महिना या गोष्टी तुम्ही पाळण्याचा प्रयत्न करा. भले तुम्ही उपवास केलेला नसेल तरी देखील तुमची ती सेवा किंवा तुमचे जे काही भक्ती आहे ती भोलेनाथांपर्यंत नक्कीच पोहोचणार आहे. त्यामुळे अजिबात निराश न होता तुम्ही या गोष्टी केल्या तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा किंवा शुभ लाभ भविष्यकाळामध्ये मिळणार आहे. आता आपण बघूया कोणत्या अशा गोष्टी किंवा कोणती कामं आहेत जी आपल्याला नक्कीच श्रावण महिन्यामध्ये करायची आहे, भले तुम्ही उपवास करा किंवा करू नका. पहिलं जे काम आहे ते म्हणजे श्रावण महिन्यामध्ये उपवास जरी तुम्हाला करता आला नाही, श्रावणी सोमवारचा उपवास किंवा इतर कोणताही उपवास तुम्हाला करता आला नाही तरी चालेल, पण या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला मांसाहाराचं सेवन करायचं नाही, मद्यपान करायचं नाही. असं हे मांसाहाराचं सेवन तुम्ही घरामध्ये पण करू नका आणि बाहेर जाऊन देखील करू नका. हे खूप महत्त्वाचं आहे. भले तुम्ही उपवास करा किंवा करू नका, पण ही गोष्ट नक्कीच सर्वांनी पाळायची आहे. आता दुसरी गोष्ट बघूया. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी शिवपूजनाचे आणि शिवामूठ वाहण्याचे खूप महत्त्व आहे. त्यामुळे जर शक्य झाले तर घरच्या घरी तुम्ही शिवपूजन किंवा शिवामूठ ही जरूर अर्पण करा घरातील शिवपिंडीवर. पण बघा, दर सोमवारी अशा प्रकारे शिवपूजन करणं देखील शक्य नसेल तर फक्त प्रत्येक सोमवारी आपल्याला शिवालयामध्ये म्हणजे शिवमंदिरामध्ये जाऊन तिथे एक दिवा लावायचा आहे. एक मातीची पणती न्यायची आहे, त्यामध्ये तेल किंवा तूप टाकून असा हा दिवा लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्ही जोडवात टाकू शकता किंवा फुलवात देखील टाकू शकता. आणि असा हा दिवा लावल्यानंतर त्यामध्ये अखंड एकवीस पांढरे तांदूळ जे आहेत ते आपली मनोकामना बोलून त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळी साडेपाच ते साडेसात या प्रदोष काळामध्ये जर तुम्ही शिवमंदिरामध्ये अशा प्रकारे श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी जर दिवा लावलात तर तुमची प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. त्याचबरोबर शिवाशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि तुमच्या कामातील अडचणी या दूर होतात. दिवा लावताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायला विसरू नका. बघा, तुम्ही हा उपाय फक्त केला तरी देखील तुमची जी सेवा आहे ती शंकरापर्यंत ही पोहोचणार आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही हा उपाय देखील करू शकता. शिवमंदिरामध्ये जाऊन हा उपाय करणं शक्य नसेल तर असाच हा उपाय तुम्ही घरामध्ये करू शकता. म्हणजे देवघरामध्ये जी आपली शिवपिंड असते तर तिथे तुम्ही असा हा दिवा प्रज्वलित करू शकता. त्यामध्ये फक्त एकवीस अखंड तांदूळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे या श्रावण महिन्यामध्ये मुक्या जनावरांना विनाकारण इजा होईल अशा प्रकारे आपल्याला काहीच कृत्य करायचं नाही. गाय, बैल किंवा इतर जे प्राणी असतात तर त्यांना नक्की तुम्ही काहीतरी खाऊ घाला. हिरवा चारा म्हणा, चपाती म्हणा, तुम्हाला जे काही शक्य असेल तर ते तुम्ही अशा प्रकारे मुक्या जनावरांना खाऊ घाला. त्यांना विनाकारण इजा करू नका. बघा, या महिन्यामध्ये आपल्याला आपलं आचरण हे चांगलं ठेवायचं आहे. पुढचे काम म्हणजे आपल्याला श्रावणी सोमवारी अवश्य शिवलीलामृतामधला अकरावा अध्याय हा पठण करायचा आहे. मग हा अध्याय तुम्ही घरामध्ये पठण करा किंवा मग शिवमंदिरामध्ये जाऊन तिथे वाचला तरीही चालेल. बघा, तुम्हाला जर श्रावण महिन्याचं शुभ फळ हवं असेल तर शिवलीलामृतामधला अकरावा अध्याय तरी आपण वाचला पाहिजे. शक्य असेल तर शिवलीलामृत या ग्रंथाचं, या पुस्तकाचं वाचन तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये शक्य असेल तर नक्कीच करा, पण ते शक्य नसेल तर फक्त अकरावा अध्याय तरी तुम्ही अवश्य वाचायचा आहे. शिवपूजनाला आणि शिवामूठ अर्पण करण्याला श्रावणामध्ये खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे उपवास करणं शक्य नसेल तरी देखील प्रत्येक श्रावणी सोमवारी शिवपूजन करायचं. शिवलिंगावर आपल्याला बेलपत्र, त्याचबरोबर पांढरी जी फुलं आहेत ती अर्पण करायची आहे. साधी सोपी का होईना आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर शिवलिंगाला दुधाने त्याचबरोबर पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करण्याला देखील खूप जास्त महत्त्व आहे. त्याचबरोबर या श्रावण महिन्यामध्ये पवित्र ठिकाणी जाऊन पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला खूप जास्त महत्त्व असते. त्यामुळे शक्य झाल्यास आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल आणि त्याचबरोबर थोडेसे कच्चे दूध टाकून अशा पाण्याने अंघोळ करायची आहे. जेव्हा आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये कच्चे दूध टाकून त्याने स्नान करतो तेव्हा आपला जो चंद्रग्रह आहे तो मजबूत होतो आणि आपली जे काही अडलेली कामं आहेत ती मार्गी लागतात आणि आपली आर्थिक परिस्थिती सुधारते. हे लक्षात घ्या, पार्वती देवीची बहीण ही गंगा आहे, त्यामुळे गंगेच्या स्नानाला अत्यंत जास्त महत्त्व आहे. त्यामुळे गंगाजलाची एक छोटीशी बॉटल तुम्ही आणून ठेवा आणि अशा या गंगाजलाचे थेंब जे आहेत तर ते अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने अवश्य तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये स्नान करायचे आहे. यामुळे शरीराचे शुद्धीकरण होते आणि नक्कीच आपल्याला श्रावण महिन्याचे पुण्यफळ हे मिळते. तर या काही गोष्टी आहेत त्या नक्की तुम्ही त्यांचे पालन करा. उपवास करणं शक्य नाही झालं तरी देखील या गोष्टी करण्याला देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे श्रावणात या गोष्टींना देखील खूप महत्त्व द्या. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना या गोष्टी कोणत्या आहेत ज्या श्रावणात करणं महत्त्वाचं आहे हे समजेल.